दि इचलकरंजी बार असोसिएशन आयोजित क्रिकेट स्पर्धा दोन हजार सव्वीस उत्साहात संपन्न. दि इचलकरंजी बार असोसिएशन आयोजित क्रीडा महोत्सव दिनांक दहा व अकरा जानेवारी रोजी उत्साहात संपन्न झाला. कोल्हापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश दीपक कश्यप सो यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा सत्र न्यायाधीश सो श्री जे एल गांधी व श्री मिलिंद भोसले, Bar Council of Maharashtra and गोवाचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य सिनियर ॲडव्होकेट श्री विवेक घाटगे, कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट व्ही आर पाटील, सेक्रेटरी ॲडव्होकेट मनोज पाटील व दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी कोल्हापूर, गडहिंग्लज, जयसिंगपूर, इचलकरंजी येथील न्यायाधीश सो उपस्थित होते. यावेळी न्यायाधीश सो दीपक कश्यप सो व गांधी सो यांनी मार्गदर्शन केले. स्वागत क्रीडा समिती अध्यक्ष ॲडव्होकेट धीरज पारख यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट इरफान जमादार यांनी केले. आभार प्रदर्शन सेक्रेटरी ॲडव्होकेट अभिजित माने यांनी केले. सदर अत्यंत चुरशीच्या क्रिकेट स्पर्धेत न्यायाधीश सो यांचे मॅजेस्टी संघाने जिल्हा न्यायाधीश जे एल गांधी सो यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा न्यायाधीश मिलिंद भोसले सो यांचे नेतृत्वाखाली प्रथम क्रमांक पटकावले. द्वितीय क्रमांक तांबे रॉयल्स व तृतीय क्रमांक व्ही पी सी रायडर्स यांनी पटकावले. तसेच महिलांचे क्रिकेट स्पर्धेत बाडकर ब्लास्टर्स या संघाने प्रथम क्रमांक पटकावले. I B A queens यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. सदर स्पर्धेत सर्व न्यायाधीश सो, वकील, न्यायालयीन अधिकारी व कर्मचारी यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे नियोजनास दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजाराम सुतार, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हणबर, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र रजपूत, ॲडव्होकेट भरत जोशी, ॲडव्होकेट इरफान जमादार, ॲडव्होकेट डी एम लटके, ॲडव्होकेट बाबासाहेब सूर्यवंशी, क्रीडा समिती सदस्य ॲडव्होकेट धीरज पारख, ॲडव्होकेट अमित सिंग, ॲडव्होकेट सारंग जोशी, ॲडव्होकेट अनुराग कुलकर्णी, ॲडव्होकेट रोहन मराठे, ॲडव्होकेट रमेश जमदाडे, ॲडव्होकेट वैद्यनाथ पाटील, ॲडव्होकेट अल्ताफ मुजावर, ॲडव्होकेट सुरजीत नायर, ॲडव्होकेट पंकज मुळे, तसेच ॲडव्होकेट हेमलता नेमिष्ठे, ॲडव्होकेट नीता परेट, ॲडव्होकेट वर्षा चौगुले खोत, ॲडव्होकेट सोनल कदम, ॲडव्होकेट शिरीन सिद्दीकी, क्रिकेट संघाचे ओनर्स, स्पॉन्सर्स तसेच दि इचलकरंजी बार असोसिएशनचे क्लार्क प्रवीण भाऊ फगरे व सर्व सदस्यांचे सहकार्य लाभले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.